नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर गणपतीच्या आधीच्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं की आपलं जे भात आहे ते ऑलमोस्ट रेडी झालेलं होतं, पण गणपतीच्या अकरा दिवसात ते काही कापता येत नाही, येणार नव्हतं. आणि आता गणपती गेले आहेत म्हणून ते आता कापायला सुरुवात करायची आहे आणि त्यासाठी कापण्याच्या सुरुवातीलाच तिथे नारळ ठेवला जातो. त्यासाठी आता आम्ही चाललो आहोत. मी, काका, पप्पा आणि पुढे बाबू आहे. आज त्यानिमित्ताने पप्पा पण आहेत, तर त्यांना पण हे नवीनच आहे, सुरुवातीला पहिल्यांदाच बघतायत ते. आता फक्त नारळ ठेवायचा आहे आणि भात कापणीला कधीपासून सुरुवात? उद्यापासून.
आता सुरुवात कवची लावणार,
आता काय?
कोयती सुरुवात करणार.
हां, आता कोयती लावणार आणि सुरुवात कधी करणार?
हं?
सुरुवात
मग काय संध्याकाळ किंवा सकाळी मग ते चार गावे कापून ठेवायची.
उद्यापासून सुरुवात करणार. हे बघा, व्हाळाचं पाणी पूर्णपणे आता कमी झालेलं आहे. होय ठेवतो हा,
पहिले हयच सुरुवात करी कापीला.
इथून सुरुवात. हा, ह्यो कोपरो लेट लावलेलो ना.
हम्म. तकडे कापूचा हय ठेवचा.
देव हमारे गांगी माझ्या कट्ट्या जाकार तुझी भावना अनुभव सत्ता बाबा. आजपासून बाबा भात कापून सुरुवात करणार. हे कसल्या वेळी आरोग्य उपासून कपडा घेऊन पाण्या ठेवलेले सांगण्यात देतो. असल्या ठिकाणावर खूप पाच पाण्या ठेवलेली असणार त्या ठिकाणाचा आणि त्या गांगेश्वरचा एक मैत्री घेऊन म्हणून त्या भात कापून सुरुवात करणार. त्या भात कापताना कसल्याही प्रकारचे लोक ढोकळ्यान चांगल्या प्रकारे भात आभाळल्या होऊ काय हातागावी सांभाळून राखान राखवले आता सुखी ठेवू महाराज.
सगळे कापूक जाऊ आता.
आता कापूक ना खंय तकडे. तर मित्रांनो आता नारळ ठेवून झालं आहे आणि आता आम्ही भात कापणीला सुरुवात करायला चाललो आहे. <coughs> फक्त सुरुवात करून द्यायची आहे आणि ॲक्च्युअल भात जो काढायचा आहे तो उद्यापासून काढायचा आहे.
पायाखाली बघितली
सु आता फक्त काका सुरुवात करत आहेत.
तू जा
आणि आता तुम्ही पाहिलात जो आपण नारळ ठेवला तो इकडच्या ठिकाणदाराला ठेवला जातो. पुढे भात कापताना कोणत्याही प्रकारचं इजा होऊ नये कोणाला आणि जे धान्य पेरलेलं आहे त्याचं उत्पन्न जास्तीत जास्त यावं यासाठी हा नारळ ठेवला जातो. आणि त्याप्रमाणे तो काकांनी नारळ ठेवला आहे आणि आता सुरुवात करतायत. खयची ह्यासाठी कापतास?
कुत्रे नाचल्याचे वाटतं मला.
हे कुत्रे या बाबा ठिकाण हात असं कसले काय हे बघ कुसुम काय कुसुम जातो बघ.
ते कुत्रे
कुसरुंडे काय करतात? लागले तर काय खा देता?
लाव एक हातावर.
हाताक लाव.
काय होतात हाताकला
बघ तरी लागलो ते चड्डे बिड्डे लागतलो तुका.
अरे आग होत आग.
तुका असं लाल करून नाही टाकलंय नी. एवढी एवढी या येतली कातडा.
मग आता कापताना लागताच लागता.
फुलाचा शर्ट घालायचा.
कापण्याचं काम पटापट आहे मग,
त्या बघ आमची कापूक लय कठीण आता.
पण लावणीपेक्षा ह्या काम जरा सोप्या.
नाही
हे काय एवढा पटकन झाला.
ह्या बघ कापू इथं पटापट होता.
मारतला मारताच कुठून
यांका मारीत राहुलच तर ये त्याच्यातच जायत कुसुरणे मारणं.
दो असं घ्यावा, तीन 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 भाग करा, तीन. हां होय बघा, हो त्याच्या आहे तोंडावर आहे आता
असं झालं.
काका कॅमेऱ्यात.
हा
माका वाटलं कापलेला तर आणताच की काय.
कुसुरडे हे बघ हे बघ हे बघ कुसुरडे बघ किती असते एकाच जागेत खतखतत नुसते.
ना हे बघ हे बघ हे बघ
मग कुसरुंडी काय करतात, प- खातात की काय त्या?
खयचा तरी किरडू भुतुरा आता गेला ना आर बीर असलेलो
कळ कसा कळला
इथं का पोपट दिसता ना जकडे तकडे गेलेलो कोणतरी म्हणून
आडला
किरडुवा दिसतात.
मग भातात काय लय असतं.
हो काका, आता जसं नारळ ठेवला मग तसं लावणीच्या आधी पण ठेवतात ह्याच्या पेरणी भात पेरतात तेव्हा, फक्त आताच
ना ना
हम्म तेव्हा नाही काही जण राशीची पूजा वगैरे करतात.
काय
काही गावात
हे राशी
राशी म्हणजे नारळ.
रास रास म्हणजे
रास अशी भाताची असताना तेव्हा.
हां हां भाताची रास त्याची पूजा करतात.
हम्म.
हां म्हणून म्हणजे ते दसऱ्याच्या आधी कापून होऊ होयो ना तो.
हम्म.
तर मित्रांनो हा व्हिडिओ आता इथेच थांबूया. भात कापणीचे खरे व्हिडिओ लवकरात लवकर येतील. आता ही फक्त सुरुवात होती, झलक.
झलक आता आज धंदीत काय कापून दाखवणार नाही.
हां मेन प्रोग्राम नंतर चालू आहेत आणि त्या त्या मेन प्रोग्राममध्ये कोणाक सामील व्हायचं असत तर बाबल्याक संपर्क साधा.
माझ्या संप गरगरच आता भात कापूची.
हां ते का कामगारांची सध्या गरज आहे.
तसं मी एका दोघांका चांगलं यावं म्हणून.
जर ज्यांका जॉबची संधी बाबलो असे नवीन नवीन जॉबची संधी देत असता त्या सामील व्हायचं असं तर बाबल्याक कॉल करा. आता भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बा बाय बाय. भात कापणीचे असेच व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि लवकरात लवकर हय यावा भात कापू.
हां चला.